G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली होती त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी परत एकदा या योजनेसंदर्भात कागदपत्रांची अटी, वयाची अट आणि जमिनीची अट जी होती, मुदत जी होती या संदर्भात पुन्हा एकदा निवेदन सभागृहामध्ये केलेलं आहे आणि यामध्ये बदल केलेला आहे. काय हा बदल केलेला आहे आणि कोणतं ते निवेदन केलेलं आहे, कोणकोणत्या अटी असणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आलेली होती. या मर्यादित सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमा दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलेलं होतं. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट जी आहे ती वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलाने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर अडीच लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. आणि सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच या योजनेअंतर्गत येणाऱ्या महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.